नमस्कार सगळ्यांना. अध्यक्षांना खूप खूप अभिनंदन. आणि इथे सादरीकरणासाठी मी पहिल्यांदा उभी राहिले, आत्तापर्यंत फक्त आस्वादक म्हणून आले. प्रेमकविता आहे, अर्थातच प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय आहे. जे जे मधले सर बसलेत, माझी फेलो प्रोफेशनल बसली आहे. तर सुरू करते. तिचा तो तो ओघळता कोसळताना, तो ओघळता कोसळताना, अबोल भाषा सरी सरींची. दमट गारवा लकेर हळवी, दमट गारवा लकेर हळवी, असे शहारे धुंदी त्याची. त्याची म्हणजे त्याची बरं का. आभाळाचा, आभाळाचा तो आवेश, नाही जमतच बांध घालणे. आभाळाचा तो आवेश, नाही जमतच बांध घालणे. कुंदमनीही तूच असशी, कुंदमनीही तूच बरसशी, उगाच माझे फुका बहाणे. ओथंबूनच येतोच सख्या, ओथंबूनच तू येतोस सख्या, कळून सारे नाही म्हणणे. सराव तुझा अलवारपणे, मनी कोरड्या ते झिरपणे. सोबत असते वीजही लख्ख, सोबत असते वीजही लख्ख, कोरून देते अंधार भेगा. वर छपरात मनातल्या, राही कोरत गळक्या जागा. मन मोहरते मळभ विरते, मन मोहरते मळभ विरते, आसमंतही लख्ख सारा. कोंब रुजती नव आशेचे, आव्हानांचा नुरे पसारा, आव्हानांचा नुरे पसारा.